नमस्कार, आपण पाहत आहात newsup.
ज्ञानाच्या मंदिरात हिंसेचा कहर, दहावीच्या विद्यार्थ्याने वर्गमित्राचा गळा चिरून केली हत्या. newsup पुणे. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील राजगुरुनगर येथील एका कोचिंग क्लासमध्ये सोमवारी सकाळी घडलेल्या धक्कादायक घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. शिक्षक वर्गात अध्यापन करत असतानाच इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्याने आपल्या वर्गमित्रावर अचानक जीवघेणा हल्ला करत त्याचा गळा चिरला. रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेल्या विद्यार्थ्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. ही घटना सोमवारी सकाळी सुमारे नऊ वाजताच्या सुमारास घडली. मृत विद्यार्थी हा त्याच्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. मृत विद्यार्थ्याच्या वडिलांनी भावनिक शब्दात आक्रोश करत सांगितले की, आरोपी विद्यार्थ्याने तीन दिवसांपूर्वी माझ्या मुलाला मारहाण केली होती. त्यावेळी कोचिंग क्लासच्या शिक्षकांनी पालकांना माहिती देणे अपेक्षित होते. वर्गात इतकी गंभीर घटना घडत असताना शिक्षक काय करत होते? आता मी कोणाकडे पाहू, असा सवाल करत त्यांनी पोलिसांनी आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. काही दिवसांपासून हा वाद. मिळालेल्या माहितीनुसार या दोन्ही विद्यार्थ्यांमध्ये मागील काही दिवसांपासून वाद सुरू होते. याच वादातून अल्पवयीन आरोपीने हा टोकाचा निर्णय घेतल्याचे समोर आले आहे. घटनेच्या दिवशी आरोपी विद्यार्थी उशिरा वर्गात आला होता. तो थेट मृत विद्यार्थ्याच्या मागील बेंचवर बसला. वर्ग सुरू असतानाच अचानक त्याने धारदार शस्त्राने हल्ला चढवत विद्यार्थ्याचा गळा चिरला, तसेच पोटावरही वार केले. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. आरोपी अल्पवयीन असल्याने बालन्याय कायद्यानुसार पुढील कारवाई केली जात आहे.
अशाच विश्वासार्ह आणि खरी बातमी पाहण्यासाठी newsup चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.